1760 वेळा आम्ही गावात जातो.
दादा तुमच्या वांगडा बोलला बरं वाटलं.
बरं वाटलं ना गावची लोक, गावच्या लोकांबरोबर वाटतं. हो, ट्रेन मध्ये पण याच झाला.
आपल्या मालवणी भाषेचा अभिमान वाटतं मग असं ऐकलं काय आणि मालवणी
अहो ट्रेन मध्ये पण याच झाला. ट्रेन मध्ये पण काय झाला, आता गावच्या लोकांना वाटतं की मामा खाऊन की काय, मामाने हे केलं नाही काय केलं नाही.
कमेंट वाचलं.
हा मग तर तसा काय नाही होता, कारण मामा खाऊन असती तर मग आम्ही काय खुळे आहो, आमका काय आमच्या युट्यूब चॅनलवर काहीतरी टाकूचा, तसा नाही झाला असता.
हो.
झाला का विषय, मामा ते वयस्कर होते, त्यांचा बीपी हाय झालो होतो, त्यामुळे ते बोलान गेले.
घाबर.
त्यांका राजकारणाशी पण त्यांका काय बोलायचा नाही होता राजकारणाविषयी, पण एखादा माणूस वयस्कर हा भडकल्याच्या ह्याच्यात तो बोलान मोकळे होता, असे काहीतरी त्यांच्याकडनं इले असतील. तर आम्ही त्यांच्या वतीने माफी मागतो पब्लिकाची.
नमस्कार मित्रांनो, मागच्या हप्त्यात आपण एक व्हिडिओ पब्लिश केला होता आणि तो व्हिडिओ होता आपल्या mumbai to kankavli या रेल्वे प्रवासादरम्यान होता आणि त्याच प्रवासादरम्यान जे काही घटना घडले होते ते आम्ही तुमच्यापर्यंत शेअर केले होते आणि त्याच व्हिडिओबद्दल काही चांगले कमेंट आले होते आणि काही थोडे वेगळे कमेंट पण आले होते. तर आज त्या संदर्भात आम्ही आज हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. याच्यामध्ये आमचे नातेवाईकच आहेत, जे जवळचे नातेवाईक आहेत ते आम्हाला भेटले आणि त्यांच्यासोबत आमचं बोलणं झालं आणि त्यांच्या बोलण्यातूनच आम्ही हा व्हिडिओ क्रिएट करून तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करतोय.
shubhada creation Marathi या आपल्या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलो आहोत घाटकोपरमध्ये, आमचे नातेवाईक आहेत त्यांना भेटायसाठी आलो आहे. आणि भेटायला आलो याचं कारण असं आहे की मंडळी, मागच्या टायमिंगला जो आम्ही गावी जाताना व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओमध्ये कमेंट आले होते लोकांचे की मामाने ड्रिंक केली आहे काय, काय की काय असं झालं नेमकं, ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिसेल. तर मी आलोय, हे आमचे नातेवाईक आहेत.
नमस्कार.
हा
मी राजेश मांजरेकर बोलतोय. मी आपला व्हिडिओ बघितला. व्हिडिओ फार मजेशीर होता.
हा
बरं वाटलं बघून. लोकांच्या कमेंट्स पण बघितल्या. मामा दारू वगैरे पियाले होते की काय?
नाही नाही, असे लोकांचे काही कमेंट आले आणि काही लोकांचे चांगले कमेंट पण आले.
अच्छा.
तर तुम्हाला सांगतो, मामा दारू पिलेले नव्हते.
अच्छा.
आता बघा, ट्रेन तुम्ही इमॅजिन करून बघा, ट्रेन रात्री 2 वाजता त्या ट्रेनमध्ये आहे तुम्ही आणि ती ट्रेन थांबली एका ठिकाणी, त्या ठिकाणी पूर्ण आजूबाजूला काळोख आहे. आपण आता गावी जाताना बघतो ट्रेन पूर्ण आजूबाजूला काळोख असतो, तिकडे तुम्हाला काय बघायला दिसत नाही. आणि ते दिवाण कवठी स्टेशन होतं जे रात्री 2ला आलं होतं तिथे. ते पण स्टेशन म्हणजे गाडी तिथे थांबत नाही, त्या स्टेशनला कोणी नव्हतं, तिकडे गाडी थांबली होती फक्त क्रॉसिंगसाठी.
अच्छा.
आणि त्या क्रॉसिंगला गाडी थांबलेली असताना खाली काहीच नव्हतं. मग त्यावेळी त्या मामांना टीसीने काय तिकडच्या आतल्या कर्मचाऱ्यांनी कोणीतरी त्यांना खाली उतरवलं डब्यातून.
ते ट्रेनमधून.
हा, ट्रेनमधून खाली उतरवलं होता. आणि आम्ही डबा ऍक्च्युली तो लावलेला होता दोन्ही साईडने, कारण की गर्दी भरपूर होती आणि दरवाजात माणसं उभी होती, तर त्यांना बसायला थोडीफार स्पेस होईल या उद्देशाने तो दरवाजा पण लावून ठेवलेला होता, कारण की कोण खाली पडू नये काय नाही, त्यामुळे ते दरवाजे लॉक होतातच, तुम्हाला माहित आहे, ते दरवाजे आपण बंदच करून घेतो.
बरोबर.
तर मग गाडी थांबली, बराच वेळ गरम व्हायला लागला, म्हणून मग बोललो चला दरवाजे खोला, बघू तरी बाहेर बाहेर जाऊया खाली, जरा जरा थोडं रिफ्रेश होईल.
अच्छा.
मग खाली गेलो, बघितलं त्यावेळी 10 माणसं इकडे तिकडे पळत होती.
अच्छा.
मग आम्ही परत आमच्या जागी आलो, कारण की मग परत तेवढी 10 माणसं आतमध्ये आली तर डब्यात मग उभंच राहू शकत नाही, एवढी कंडिशन झाली होती. मग नंतर मग आम्ही आतमध्ये आलो, ती लोक पण इकडे तिकडे जसं त्यांना जागा भेटली ती लोक गेली. पण हे मामा त्यावेळी ज्या आमचा जो आम्ही जिथे उभे होतो ना त्या दरवाजाच्या बाहेरच्या साईडला, ते त्या ट्रेनला त्या डोरला पकडून होते आणि ट्रेन चालू होण्याच्या कंडिशन मध्ये होती आणि मामा बाहेरच होते.
हां. अच्छा.
आणि आता तुम्ही सांगा, या अशा कंडिशन मध्ये जरी आपण जरी त्या ठिकाणी असतो, आपण नसतो घाबरलो का?
बरोबर.
तसे ती मामांची अवस्था झाली.
साहजिक आहे.
मामा त्यामुळे ते भीतीने कापत होते.
अच्छा.
आणि त्या खिडकीत ना आमच्या एका मुलाचं लक्ष पडला की बाहेर कोणतरी उभा आहे.
अच्छा.
मग की तो बोलला बाहेर उभा आहे कोणतरी. मग आम्ही पटकन दरवाजा खोलला, मामांना आतमध्ये घेतला, बघितलं मामांना विचारपूस केली वगैरे.
हं. बरोबर.
तर त्यावेळी ना ते कापत होते, त्यांच्या तोंडातून आवाज येत नव्हता, ते भरपूर कापत होते.
अच्छा. हां.
मग त्यांना आम्ही पाणी बिणी दिलं.
हं.
आणि त्याच्यामध्ये एक सीन झाला होता की तो आम्ही जो व्हिडिओ टाकला ना त्याच्यामध्ये तो दिसत नाही.
हं. अच्छा.
मामांना आतमध्ये घेतलं, त्यांना पाणी पाजलं आणि वरती रॅक वरती जे लोक बसले होते त्यामध्ये भैया लोक होती, त्यांनी ती जागा अडून ठेवलेली होती.
हं. अच्छा.
त्याच्यात दोन दोन माणसं बसली होती, त्यांची सामानं ठेवली होती एका बाजूला आणि ते बसले होते आणि ते ऐकत नव्हते.
हां. अच्छा.
आणि असे सर्व माणसं एक एक जण असतात ना, आता समजा मी एक होतो, मामा बिचारे एकटे होते, माझ्यासोबत ते कुणकेश्वर मिठबावचे एक लोके भेटले होते, परत अजून दोन मुले भेटली होती, सगळी एक एकटी होती ती, कोण भिडणार त्यांना?
हां. बरोबर. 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 बरोबर.
त्याच वेळी त्या माणसांना आम्ही सगळे पोरं एकत्र मिळून भिडलो होतो.
बरोबर.
पब्लिकला आपल्या कोकण म्हणजे कोकणवासियांना हे माहित नाही की आतमध्ये काय घटना नेमकी घडली, ती आम्हाला तेव्हा दाखवता नाही आली.
हं. काय झालंय? बरोबर.
ती जर घटना बघितली असती ना तर मग लोकांना माहित पडलं असतं.
हं. वास्तव काय?
कमेंट जे आल्या त्याच्याबद्दल आम्हाला काय असं म्हणजे वाईट नाही वाटत, कारण चला लोकांनी ज्या भावना आहेत त्यांनी स्वतः व्यक्त केल्या.
हां. व्यक्त केलं.
तर आम्हाला लोकांना एवढंच सांगायचंय की मामा तुम्ही तुमचा जो गैरसमज आहे मामाने पिली होती काय, मामा दारू पिऊन बोलतात काय, तर तसं नाही.
बरोबर.
मामाने दारू पिलेली नव्हती, दारू तिथे दारूचा काही विषय नाही. ते तर चाललेत आंगणेवाडीच्या जत्रेला आता तुम्ही विचार करा, आता आम्ही गेलो त्या दिवशी एवढी गर्दी होती, पुढे आता आंगणेवाडीची जत्रा येते, कुणकेश्वर जत्रा येते, त्यावेळी काय हालत होईल.
बरोबर.
आणि राजकीय पक्षाचा काय आहे ते उद्देशच नव्हता, कारण की आमचा युट्यूब चॅनल हा फक्त कॉमेडी व्हिडिओ क्रिएट करायचा प्रयत्न करत असतो, मनोरंजनासाठी आहे.
मनोरंजनासाठी.
आणि आमचा कुठल्या राजकीय घडामोडीशी काय आमचा संबंध नाही, बाकी काय नाही. ते मामा रागाच्या भरात जे काय बोलून गेले तो त्यांचा विषय आहे.
बरोबर.
आम्ही फक्त जेवढं होतं ते आम्ही तुम्हाला दाखवलं की ट्रेनच्या प्रवासात हे सगळी गोष्टी होत असतात, मजाक मस्ती होत असते.
बरोबर.
तर मित्रांनो, जर कोणाला वाईट वाटलं असेल तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. आणि आमचे नातेवाईक आहेत, घाटकोपरला राहतात, असलपा इथे, त्यांना सुद्धा हा प्रश्न पडला होता की ट्रेनमध्ये असं काय झालं, अशी एवढा हल्लागोळ काय झाला एवढा आपल्या गावी, कारण की हे सुद्धा देवगडचेच आहेत, आपल्या इथलेच आहेत.
हो, बरोबर. बरोबर.
त्या तुमचा गाव देवगड किंजवड्याचे आहेत ते.
देवगड, किंजवडे, किंजवडे.
आणि मग त्यांनी मला प्रश्न विचारला होता की असं काय झालं म्हणून. मग मी बोललो त्यांना की मी तुम्हाला डायरेक्ट भेटायलाच येतो आणि मग तोच व्हिडिओ आपण लोकांना पण शेअर करूया.
अपलोड. बरोबर.
मग मित्रांनो, जे काय आतमध्ये घडलंय तो आज तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. त्यामुळे जर तुम्हाला काय वाटलं असेल आमच्याबद्दल वाईट किंवा काय चांगलं वाटलं असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता.
बरोबर. बरोबर.
व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही कमेंटमध्ये करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.
जय.